हा विजय ईव्हीएमचा. वैभव पाटील पुन्हा नव्या जोमाने उभा राहील. पहा निवडणूक निकालानंतर वैभव पाटील काय म्हणत आहेत.
सर्वांना नमस्कार. आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये आपल्या शक्य तेवढी चांगल्या पद्धतीनं माझी भूमिका मांडायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर ही निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर खरं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की हे निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून म्हणजे ई एम ला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं, असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय. कारण की या निवडणुकीचा निकाल ज्यावेळी बघितल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की ज्या भागामध्ये मी सातत्यानं काम करतोय, सातत्यानं गेली पाच वर्ष मी व्यक्तिशः आणि त्याच्या अगदी आदरणीय सदाशिव भाऊ आम्ही मिळून काम करतोय, इतका ड्रास्टिक चेंज असेल असं मला एका सेकंदसुद्धा वाटलं नाही. आजपर्यंतच्या जेवढ्या झालेल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा मताधिक्य जास्त आहे अशी पहिली निवडणूक आपल्या या खानापूर विधानसभा मतदारसंघातली झाली. खरं तर मला तर असं वाटतं की निवडून आलेल्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं असेल की एवढं मताधिक्य त्यांना कसं मिळालं, असे या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं. खरं तर इतकं इतके प्रश्न होते, म्हणजे पक्षफोडीचा विषय होता, महिलांच्या अत्याचार होते, ढासळलेली कायदे व्यवस्था होती, शेतीमालाला दर नव्हता, उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती, बेरोजगारी, महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय, अनेक या ना त्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असताना सुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं म्हणजे लोकांनी मतदान केलंय का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती इथं आहे. आपल्या मतदारसंघात तर आपण बघितलं असेल की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत होती आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडत होती. आपल्या सगळ्यांना माहिती निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण, मिळत असलेला प्रतिसाद, सर्व प्रकारे लोकांच्यातून उठाव, या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की मीच मला मतदान केलं का नाही, अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्या होती. आज आता कुणाकडे बघायचं तेच बघताना संशयानंच बघावं लागते. अगदी घरी सुद्धा असं वाटतं की मंडळीने मला मतदान केलं की नाही, अशी परिस्थिती या निमित्तानं ह्या मतदारसंघात आहे. खरं तर इतकं मोठं षडयंत्र या पाठीमागं आहे, कारण की ते उमेदवार जे निवडून आलेत ते स्वतः म्हणत होते की दोन पाच हजारामध्ये काहीतरी कमी जास्त होईल, आणि तोच उमेदवार अठ्ठ्याहत्तर हजार मताच्या फरकाने निवडून येतो. आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर बघितल्या, एकोणीसशे साठ पासून जर महाराष्ट्र स्थापन झाला आणि मतदारसंघ म्हणजे निवडणुका महाराष्ट्रातल्या घेतल्या तर आपल्या मतदारसंघात दोन उमेदवार, दोन नेते मंडळी एका बाजूला असल्यानंतर तिसऱ्याचा पराभव होतो अटळ आहे. असं असताना सुद्धा वीस हजार, पंचवीस हजार, अगदी हा सव्वीस हजार हा शेवटचा आकडा आपल्या इथं मताधिक्याचा असताना आज अठ्ठ्याहत्तर हजार तिरंगी लढतीमध्ये मिळत असतील जर समजा त्यांना मताधिक्य, तर ही फार आश्चर्यकारक गोष्ट आहे. ठीक आहे, नाराजी असावी किंवा आम्ही संपर्कात नाही आहोत म्हणा किंवा त्यांच्या अनिल भाऊ नाहीत म्हणून सहानुभूती असावी, पण सहानुभूती अठ्ठ्याहत्तर हजार मतापर्यंत वाढेल अशी कुठलीच कुठल्याच परिस्थिती त्या निमित्तानं आम्हाला जाणवत नव्हती. मी तर खरं सांगतो, निकालानंतर नक्कीच खचणार नाही आहे, कारण की जय पराजय हा अविभाज्य घटक आहे. आपण ठरवून जात असतो की आपण निवडणूक करायची आहे, जय पराजय होणार आहे, पण असे जे हे जे प्रकार आहेत याच्यातून नक्कीच भविष्यातली पिढी मतदानाला येईल का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं मला वाटते. नवीन लोक तर मतदान येणार का नाही? आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये अशी भावना आहे की मग आपण का कशासाठी राजकारण करतोय, कशासाठी हे सगळं चाललंय, कारण आपल्या मताला जर तिथं किंमत नसणार आहे, दिलेल्या मताचं काउंटच होणार नसेल तर आपण कसं पुढच्या निवडणुका करायची, ही परिस्थिती विदारक आहे. जनतेचा कौल म्हणून मान्य करावं तर जनताच अनभिज्ञ आहे याच्या संदर्भात, की जिथं जातोय भेटतोय लोक, हजारो लोक मला कालपासून भेटायला येतात. सगळेजण म्हणतात ह्या गावा आमच्या गावामध्ये असं झालंय की गावामध्ये एक हजार मतदान आहे, पार्टी म्हणून आम्ही पन्नास टक्के काय चाळीस टक्के असू, आम्हाला चारशे सुद्धा मतं तिथं पडायला नाहीत, तीनशे दोनशे मतं मिळाली. काय काय ठिकाणी वासुंबेसारखं गाव आहे, दोन्ही बूथवर एकसारखीच आम्हाला मतं मिळाली. काही ठिकाणी ईव्हीएमच्या म्हणजे जेवढं मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त काउंट दाखवतो. अनेक असे ड्रास्टिक चेंज म्हटलं तर वावगं ठरणार नाही ह्या सगळ्या याच्यामध्ये आहे. आणि खरंच माझ्यासारख्या उमेदवाराला असं वाटतं की इथून पुढच्या हे जर उभा राहायचं असेल किंवा निवडणूक करायची असेल तर ईव्हीएम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे, असं परिस्थिती आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर ठेपलेली आहे. खरं तर मी माझ्या परीनं मागच्या पाच वर्षात चांगल्या पद्धतीचं काम करायचो, लोकसंपर्क ठेवला, सुखदुःखात गेलो, अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न केला, मला जेवढी काय सत्ता होती त्याचा कमाल मर्यादा वापर केला, संस्थात्मक कार्य चांगलं केलं, चांगली निवडणूक उभा करायचा प्रयत्न केला, चांगल्या पक्षाचं चिन्ह मला मिळालं, सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर होती. आटपाडी तालुक्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक लोकांनी मदत करून सुद्धा जर एवढा फरक होत असेल तर मग निवडणूक करायची का नाही हा प्रश्न खरं तर आमच्या सगळ्यांच्या समोर पडतोय. आता आपण बघताय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात महाविकास आघाडीच्या बाबतीत आपण जर बघितलं असेल तर काल सकाळीपर्यंत ज्यावेळी आकडेवारी येत होते त्यावेळी एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस महाविकास आघाडीने तेवढंच महायुती मागं पुढे दाखवत होते. आणि दहा अकरा नंतर का कुणास ठाऊक काय बदल झाला आणि दोनशे तीस पस्तीस पर्यंत जर महायुतीला जर मॅन्डेट मिळत असलं तर कुठेतरी विचार करण्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या जनतेवरती आहे. मला हजारो कार्यकर्ते भेटले, हजारो जणांचे फोन आले की ह्याच्यावरती काहीतरी आपण उठाव केला पाहिजे, आपण काहीतरी बोललो पाहिजे, आपण काहीतरी सांगितलं पाहिजे आणि काही करून बॅलेट पेपरवरती भविष्याची निवडणूक झाली पाहिजे अशी परिस्थिती आज लोकांच्या भावना आहे. आज जर तुम्ही शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये फिरला तर तुमच्या लक्षात येईल, जर त्यांना एक लाख त्रेपन्न हजार मतं पडत असतील तर किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठ्या तेवढे लोक तर रस्त्यावरती दिसले पाहिजे, एक लाख त्रेपन्न हजार.
आज परिस्थिती त्यांचे जे मुठभर जे कार्यकर्ते जे नेहमी असतात त्याच्या व्यतिरिक्त कुणीही तिथं वेगळ्या ह्याच्या जल्लोषात दिसत नाही. आज दिवसभरात मी शहरात फिरवतो, विटे शहरात फिरवत होतो की ज्या शहरांच्यात मी जन्माला आलो, वाढलो, मला शहरानं मोठं केलं, आज जे काय मी आहे त्यावेळेस शहराचा फार मोठा वाटा आहे. आज अशी निस्सीम शांतता शहरामध्ये पसरलेली दिसत होती, कुठेही उत्साह नव्हता. लोक स्वतःलाच नावं ठेवायला लागले की आम्ही काय केलं कुणास ठाऊक, आम्हीच मतदान करायला फसलो का काय, अशी भावना लोकभावना या निमित्तानं आहे. याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. आता असीम शिरोदे असतील ना, अनेक सगळे पक्षाचे अनेक नेते मंडळी असतील म्हणजे महाविकास आघाडीचे, ते प्रत्येक जण आपापल्या परीनं न्यायालयात जाऊया, कुठेतरी ईव्हीएम विरोधात विरोध करूया किंवा हे काय झालं याचं विश्लेषण करण्याच्या निमित्तानं प्रयत्न करतायत. पण मला याच्यातून एकच सांगायचं की भविष्यामध्ये लोकशाही या देशात जिवंत राहते का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं आमच्यासारख्यांच्या समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यातले उमेदवार, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातलं जर सहज उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो सांगतो आज तिथं बघितलं असेल की जे सगळे महायुतीचे उमेदवार निवडून आले, त्याचे नवखे होते जे नवीन होते त्यांना सरासरी सगळ्यांना एक छत्तीस, एक छत्तीस, एक तेहतीस, एक चौतीस, एक चौतीस असं सगळीकडे मतदान पडले. आणि जुने त्यांचे होते त्यांना एक चव्वेचाळीस, एक पंचेचाळीस, एक अठ्ठेचाळीस पडले. असं सगळ्याच मतदारसंघात एकसारखा ट्रेंड कसा राहू शकतो? सगळ्याच मतदारसंघात जेवढे मतदारसंघ चार आणि चार आठ विधानसभा क्षेत्रामध्ये असा ट्रेंड असूच कसं शकतो की पाच ठिकाणी एक छत्तीस, एक एकतीस ते एक चौतीसच मतदान पाच विनिंग उमेदवाराला पडतायत. आणि जे जुने आहेत जरा जे तीन टर्म चार टर्म असे आहेत त्यांना एक चव्वेचाळीस, एक पंचेचाळीस, एक अठ्ठेचाळीस पडतात. कुठेही व्हेरि व्हेरिएशन दिसायला नाही. आपल्याकडे पण असं झालं की एक तृतीयांश मतं आम्हाला पडतायत आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडतात. आणि सगळीकडे म्हणजे कुठलाही मत जर बूथ बघितला, माझ्या मते दहा का पंधरा बूथवरती फक्त आम्ही लीडमध्ये आहोत, ते पण लीड अगदी पंचवीस पन्नास मताच्या आसपासचं लीड आहे. आणि त्यांना पडताना मात्र अडीचशे, तीनशे, चारशे, चारशे मताचं मताधिक्य मिळते. एखाद्या छोट्या गावामध्ये सहाशे, सातशे, सातशे, सातशे मताचं मताधिक्य ते मिळत असेल दीड दोन हजार मताच्या गावात, तर आम्ही राजकारण काय करतो असा प्रश्न आम्हाला पडतो. आता त्या गावामध्ये एखादा आमचे सरपंच आहे, तिथे एक आता वेजेगाव सारखं गाव आहे, तिथे सरपंच आणि अख्खी बॉडी आमची निवडून आली, तिथं सुद्धा सहाशे मताचं लीड, पाचशे मताचं लीड त्या पार्टीला पडत असेल, मग आम्ही राजकारण कसं करतो आम्हाला प्रश्न पडतो. आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये इतकं दुधा मनस्थिती आहे की इथून पुढच्या काळामध्ये इलेक्शन करायचे कसे. सुरुवातीच्या काळात धन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आम्हाला वाटत होतं, धनशक्ती तिकडे भरपूर आहे, जनशक्ती आहे, पण धनशक्ती बरोबर ही ईव्हीएम त्यांच्यावर आहे आणि ईव्हीएम मॅनेज त्यांच्यावर असते, ही पद्धत ही नवीनच आम्हाला बघायला मिळाली. आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना भविष्यात निवडणुका कराव्या का नाही अशी परिस्थिती आहे. तरी पण हरणारा वैभव पाटील नाही आहे, मला खात्री आहे पुन्हा एकदा जोमानं मला उभा राहायचं आहे. फक्त वाटतं एवढीच इच्छा की ईव्हीएम तेवढं नसावं, आता माझा जोम किती जरी असला आणि पुढे ईव्हीएम मॅनेज होणार असलं तर निवडणुका करायची का नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर. तर नवीन कार्यकर्ते अनेक माझ्यावर जोडलेत, अनेक लोक माझ्याबरोबर आले, अनेक जणांनी साथ दिली, प्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेक जणांनी मदत केली. सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, अगदी हितचिंतक भरभरून माझ्या बरोबर होतं, पक्षाने भरपूर साथ दिली, अनेक गोष्टी चांगल्या करून सुद्धा हा झालेला पराभव हा ईव्हीएमचा विजय असं म्हणून मी या निमित्तानं डिक्लेअर करतो. याच्यापेक्षा मी काय त्यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि लो काय जनमताचा कौल वगैरे म्हणण्याचा मी कधीही म्हणणार नाही. हा जनमताचा कौल नाही आहे, हा ईव्हीएमचा कौल आहे आणि तो त्यांना मिळालाय, हरकत नाही. तुम्ही तुमच्या परीने काम करा, मला त्याबद्दल कधी हे वाटणार नाही.